नमस्कार, मी ऐश्वर्या. जागर नवदुर्गेचा याच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत उद्योजिका आणि सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती छाया अभिजित कोळपे. नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या कार्यक्रमामध्ये
नमस्कार ऐश्वर्या.
आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुलाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you. कशा आहात?
मी मस्त. तू कशी आहेस?
मी मस्त. तर तुम्ही उद्योजन क्षेत्रामध्ये स्वतःचं कार्य करतायत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत आहात. तर ह्या दोन्हीपैकी लहानपणी काय स्वप्न होतं की आपल्याला काय व्हायचंय म्हणून?
खरं सांगायचं म्हटलं तर लहानपणी या दोन्हीपैकी कुठलंही स्वप्न नव्हतं. खूप साधारण आणि खूप गरिबी असलेल्या अशा परिवारातून मी बाहेर आलेले आहे. आणि
जन्म कुठचा झाला, म्हणजे जन्म कुठे झाला?
माझा जन्म तसं पुणे जिल्ह्यातील आळंदी गावाजवळच एक कोयाळी नावाचं गाव आहे, तिथला माझा जन्म आहे.
मग बालपण पूर्ण तिथेच गेलं की दुसरीकडे?
हो. तर जन्म इथे झाला आणि दुसरी तिसरीपर्यंतचं शिक्षण माझं कोयाळी गावातच झालं आणि त्यानंतर मग आई-वडिलांचा व्यवसाय भाजीपाल्याचा असल्याने आणि ते मुंबईला स्थायिक असल्याने आम्हालाही तिथे जावं लागलं. सो बालपण माझं पूर्णपणे मुंबईमध्ये गेलं.
मग शिक्षण, शालेय शिक्षण किंवा शाळा कुठली होती? मग शाळा पूर्ण मुंबईमध्येच?
हो. पूर्ण शिक्षण माझं चौथीपासून ते पूर्ण ग्रॅज्युएशन आणि माझा जो CSचा जो टप्पा होता त्यातलाही निम्मा टप्पा मी पूर्णपणे मुंबईमध्ये कंप्लीट केला.
म्हणजे जी मुंबईची स्पीड आहे ती करिअरच्या स्पीडमध्ये होती का?
तसं म्हणता येईल. मुंबईची स्पीड ही अफाट आहे आणि ती स्पीड आम्ही धरलीच होती. लहानपणी जसं तू विचारलंस की लहानपण कसं होतं, लहानपण फारच म्हणजे मुंबई म्हटल्यानंतर लोकांना असं वाटतं की मुंबई, अरे बापरे, मुंबईला शिकून आली आहे ही. पण मुंबईचं जे राहणीमान आणि मुंबईमधला तो प्रवास आहे, आत्ताही मला ते ज्यावेळी मी आठवते त्या गोष्टी, तर खूप अंगावरती अजून शहारे येतात आणि ते दिवस आम्ही कसे झेपले आणि कसं पुढे आलो, तर या सगळ्या गोष्टी अजूनही आठवतात मला.
<chuckles>
तर खरं सांगायचं तर ज्यावेळी आम्ही ज्यावेळी आम्ही पुण्याहून मुंबईला आलो त्यावेळी खरं तर पुणे सुटवत नव्हतं किंवा गावचं जे वातावरण असतं त्या वातावरणातून बाहेर जाणं, तर हे थोडंसं आम्हाला ते पचवायला थोडंसं जड गेलं. त्यानंतर ज्यावेळी आम्ही मुंबईला स्थायिक झालो, आई-वडील भाजीपाल्याचा व्यवसाय करत होते, तर आम्ही लहानपणापासून त्यांना हेल्प करत राहायचो. तर ज्यावेळी आता हे जे दसरा आणि दिवाळीचे सण येतात, ते दसरा आणि दिवाळी आम्हाला नको असायचे खरं तर. म्हणजे लोकांना फार उत्साह असतो, की हे दिवाळी आणि दसरा सण आलेत, नवीन कपडे आणि तो उत्साह असतो. तसं आमच्या बाबतीत काही नव्हतं. कारण आम्हाला त्यावेळी दसरा आणि दिवाळीच्या वेळी आम्हाला खूप कामं असायची. का? कारण भाजीपाल्याचा व्यवसाय तर असायचा. त्यानंतर आई-वडील फुलं वगैरे बांधणं, त्याचे हार तयार करणं, या सगळ्या गोष्टी असायच्या त्यांच्या. आणि त्यावेळी मग असं वाटायचं, की त्यांच्यासोबत आम्हालाही जावं लागायचं तिथे. आणि ते रस्त्यावरती सर्व बांधावी लागायची ती फुलं, त्या माळा ओवायला लागायच्या. आणि ज्यावेळी आमचे मित्र-मैत्रीण त्या रस्त्यावरून जायचे आणि ते आम्हाला बघायचे, ते आम्हाला फार असं लाजिरल्यावाणी व्हायचं, की मॅडम, सॉरी, की "अरे छाया, तू इथे बसले आणि हे विणते." तर आम्ही असं लपायचो आणि आम्हाला नको असायचं ते. त्यावेळी आम्हाला नवीन कपडे वगैरे असं काही मिळत नव्हतं. दिवाळी दसरा झाल्यानंतर त्यातून काही पैसे आल्यानंतरच आम्हाला ते मिळायचं आणि आई-वडील थोडंसं काही खाऊ वगैरे मिळेल या आशेने आम्ही जायचो. त्यामुळे आम्हाला हे थोडंसं <chuckles> तो प्रवास जड होता.
मग ही अशी सगळी परिस्थिती होती. खरं तर हीच परिस्थिती माणसाला एक नवीन उमेद देते की आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी करायचंय. तर त्या काळामध्ये काय वाटलं होतं की आपल्याला काय करायचंय?
हां. आणि ज्यावेळी तो जो प्रवास आम्ही म्हणजे सातत्याने सुरूच होता आणि ती जी गरिबी ज्यावेळी मला अजूनही आठवते की चाळीच्या घरात आम्ही राहायचो आणि त्या चाळीच्या घरात आमचं स्वतःचं घर नव्हतं. तर मग आम्हाला प्रत्येक 12 महिन्याने ते घर चेंज करावं लागायचं. आणि ज्यावेळी आमच्या त्या चाळीतले जे मित्र-मैत्रिणी असायचे, त्यावेळी प्रत्येक वेळी, "आता तुम्ही कुठल्या चाळीमध्ये राहता?" म्हणजे हा तो प्रश्न फार मनाला लागायचा, की अजून आम्हाला घर नाही आहे आणि त्या 10 बाय 10च्या रूममध्ये आम्ही राहायचो आणि ती जी परिस्थिती होती, तर तो जो प्रवास होता तो मला असं वाटतं की त्यावेळी असं वाटायचं की हा नकोसा आहे. बट आत्ता ज्यावेळी मी मागे वळून बघते त्यावेळी असं वाटतं की त्या प्रवासाने किंवा तो जो खडतर आम्हाला जी हिंमत देत होता प्रवास, तर तो जो प्रवास होता त्या प्रवासातून आम्हाला हे कळालं की आम्हाला इथे राहायचं नाही आहे. इथून काहीतरी आपण केलं पाहिजे, बाहेर गेलं पाहिजे आणि त्यातून आपल्याला काहीतरी जर मोठं होऊन जर आपल्याला शिक्षणातून काहीतरी मिळालं किंवा आता आपण शिकलंच पाहिजे आणि यातून बाहेर पडलं पाहिजे. हे जे लोकांचं केविलवाणं आमच्याकडे पाहणं, हे आम्हाला कधीच पटत नव्हतं. आम्ही 3 भावंडं, माझा मोठा भाऊ जो आता CA आहे आणि माझा एक लहान भाऊ आहे, तो ॲडव्होकेट आहे. तर आम्ही तिघेही असं आमचे मित्र-मैत्रिणी जे असायचे, ते आमच्याकडे असे दयावान भावनेने आमच्याकडे पाहायचे. आणि त्यानंतर जसे-जसे आम्ही मोठे व्हायला लागलो, त्यावेळी आता असं वाटायला लागलं की नाही, तो जो प्रवास होता, तो आम्हाला खरंच आत्तापर्यंत पुढे आणण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरला. आणि ते कष्ट होते, ते जे दिवस होते, त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं. मला असं वाटतं की जर आम्हाला ते मिळालं नसतं, खूपच आम्ही असं चांगल्या मोठ्या फॅमिलीत वाढलं असतं, तर मे बी आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचलोच नसतो.
अगदी बरोबर आहे. मग CS व्हायचंय किंवा उद्योग क्षेत्रात जायचं हे तेव्हाच ठरवलं होतं का?
अगदी नाही. CS असं ठरवलंच नव्हतं मी. माझे जे मोठे भाऊ आहेत त्यांनी त्यांच्या ग्रॅज्युएशननंतर CA करायचा असा निर्णय घेतला आणि ते ॲक्चुअली बरीच लोकं असं म्हणायला लागले की "अरे, तुम्ही CA करताय, तुम्हाला माहिती आहे का CA काय आहे?" पण तो म्हटला की "नाही, आम्हाला ज्या परिस्थितीत आम्ही आहोत त्या परिस्थितीतून बाहेर यायचं आहे." सो आम्हाला ते CA कडे म्हणजे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो तेच होता की आम्हाला पैसे कमवायचे आहेत, आम्हालाही थोडं पुढे जायचं आहे आणि समाजात जी प्रतिष्ठा पाहिजे आहे ती प्रतिष्ठा मिळवायची आहे. सो मग त्याने ज्यावेळी तो प्रवास सुरू केला त्यानंतर त्याला कळालं की माझी बहीण जी पहिलीपासून सतत पहिला क्रमांक आणते, तिच्यामध्ये एवढे कॅलिबर आहेत आणि ती अजूनही ग्रॅज्युएशन करते किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचा विचार करते किंवा बँकेचे जे एक्झाम असतात तर त्याचे प्रिपरेशन मी करत होते त्यावेळी. आणि त्याला असं वाटलं की नाही, कुठेतरी जे बँकेचे एक्झाम्स असतात ते थोडे कॉम्पिटेटिव्ह लेवलचे असतात किंवा तिथून फार तर फार काय होईल किंवा वेळ किती जाईल याचं आपल्याला काही अंदाज येत नाही. तर मग त्याने मला सांगितलं की तू का नाही CS try करत? तर त्यावेळी म्हटलं की नाही, मला असं वाटतं की CS फार कठीण असतं आणि माझ्याच्याने ते होईल नाही होईल आणि फार वेळ पण जाणार आहे. तर तो म्हटला ॲटलिस्ट स्टार्ट कर. स्टार्ट केल्यानंतर मला असं वाटतं की त्याच्या त्या ह्याने म्हणजे एवढ्या धाडसी निर्णयाने मला असं वाटलं की ठीक आहे, तो मला एवढं आणि आत्मीयतेने सांगतोय आणि तो मला एन्करेज करतोय, तर का नको मी करायला.
एन्करेज करतायत.
तर मग मी स्टार्ट केलं आणि ती लहानपणापासून माझ्यामध्ये ती जिद्द आहे की एखादी गोष्ट मी स्टार्ट केली तर ती मी पूर्णपणे कंप्लीट केल्याशिवाय माघार घेत नाही. सो तिथून मग ती जर्नी सुरू झाली आणि CS ज्यावेळी स्टार्ट केलं त्यावेळी मला असं वाटतं मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं होतं. तर त्याने ती जिद्द माझ्यामध्ये जागवली. त्याने मला सतत कॉन्फिडन्स दिला तो की हो, तू करू शकतेस, तुझ्यामध्ये ते कॅलिबर आहे, तू आमच्या घरातली सर्वात हुशार व्यक्ती आहे. कारण लहानपणापासून तो एवढा हुशार नव्हता किंवा ॲव्हरेज स्टुडंट होता. मी आमच्या घरातली ब्राईट स्टुडंट होती आणि घरामध्ये हालाकीची परिस्थिती असल्यामुळे मग सायन्स जरी घ्यायचं म्हटलं तरी ते एक घराची जी हालाकीची परिस्थिती ते बघूनच आम्ही म्हटलं की नाही, आम्हाला कॉमर्स बॅकग्राऊंडमध्ये जाऊ द्या. आणि मग कॉमर्समध्ये गेल्यानंतर भावाने जे मला खूपच आग्रह केला की नाही कर तू, आणि मग मी तो निर्णय घेतला की ठीक आहे, स्टार्ट करते आणि समजा एखाद्या वेळी असं वाटलं की नाही करू शकत आहे, तर मग परत बॅक टू <chuckles> पवेलियन असं ते होतं.
हं.
ठरवलं आणि मग जशी जिद्द असते की ठरवलं की ती गोष्ट करूनच राहायची, तसं मी स्टार्ट केलं आणि अर्धा प्रवास झाला तो. मला असं वाटते फर्स्ट जे आमचा 3 स्टेज असतात त्यामधल्या 2 स्टेज माझ्या लकीली लवकर कंप्लीट झाल्या आणि तिसरी जी स्टेज ज्याला प्रोफेशनल लेवल म्हणतो आपण, तर ती फारच कठीण असते. मला असं वाटतं की CS जो कोर्स आहे तो भारतातला वन ऑफ the म्हणजे टफेस्ट कोर्स म्हणू शकतो आपण. जसं CAचा आहे सेम लाईकवाईज CSचाही कोर्स आहे.
हो.
आणि त्यामध्ये त्यावेळी ऐकायचो आम्ही, माझे जे कलीग्ज होते किंवा मित्रमैत्रिणी ज्या ऑलरेडी CS करत होत्या, त्यांचं ऐकायचे की 2% 5% पर्यंतच रिझल्ट लागतो आणि मग अजून भीती वाटायची की खरंच मी कंप्लीट करू शकते का वगैरे, असं बऱ्याच काही काही मनामध्ये गोष्टी यायच्या, डिमोटिवेशन यायचं.
हं. हं, हं, हं.
तर अर्धा प्रवास झाला आणि मग घरी लग्नाचं वातावरण वगैरे सुरू होतं.
हं.
तर मग मला स्थळ यायची, पण मग ते थोडेसे <clears throat> गावाकडचे असल्यानंतर किंवा मी कधी गावी राहिली नाही आणि गावाकडे शेतजमिनी वगैरे असतात किंवा खुरपणी ह्या सगळ्या गोष्टी काहीच मी केल्या नव्हत्या. त्यामुळे खूप फार शेती वगैरे असावी अशातला काही भाग नव्हता आमच्याकडे. माझे वडील जरी शेतकरी असले तरी आम्ही कधी शेतामध्ये काम केलं नव्हतं, पण पूर्णपणे मुंबईला स्थायिक असल्यामुळे.
हं, हं, हं.
तर मग ते एक दोनच गोष्टी होत्या माझ्या लग्नाच्या वेळी की हां, म्हणजे तो शेतकरी नवरा नसला तरी चालेल आणि दुसरी गोष्ट होती की मला लग्नानंतर शिकू द्यावं.
हं, हं, हं.
जे माझं अर्धं स्वप्न राहिलं आहे. फर्स्ट 2 स्टेज झाल्यानंतर तिसऱ्या स्टेजला मी गेली होती आणि मला असं वाटलं की माझा हा प्रवास कुठेतरी थांबतोय की काय.
हं.
तर मग नंतर ज्यावेळी माझे आता हसबंड जे आहेत मिस्टर अभिजित कोळपे, त्यांनी ज्यावेळी त्यांच्याकडे फोटो गेला त्यावेळी त्यांनी पसंत करून सांगितलं होतं की ठीक आहे, माझ्याकडून हो आहे. बट नंतर मग माझ्या वडिलांनी इन्सिस्ट केलं त्यांना की नाही, तुम्ही एकदा व्यवस्थित भेटून घ्या, बोलून घ्या आणि नंतर पुढे आपण बोलूयात, बोलणी करूयात.
हं, हं.
तर मग त्यावेळी ते मी त्यांना ज्यावेळी भेटली त्यावेळी त्यांनाही सांगितलं होतं की मला दोनच गोष्टींची अपेक्षा आहे. एक म्हणजे मला लग्नानंतर माझं शिक्षण पूर्ण करायचं आहे, त्यासाठी ते पूर्णपणे ॲग्री होते. आणि दुसरं म्हणजे मी कधी गावी राहिली नाही आहे आणि शेतीमध्ये काम करणं मला जमणार नाही. मग त्यामुळे समोरच्याची माझ्यामुळे काय बोलतात हां, समोरच्याची अडचण व्हायला नको यासाठी माझ्या त्या 2च गोष्टींची कंडिशन होती आणि त्या पूर्णपणे त्यांना मान्य होत्या.
अडचण व्हायला नको.
त्यामुळे लग्न ठरलं आमचं. लग्न ठरल्यानंतर मला असं वाटतंय 9 महिने लग्न ठरल्यानंतर आमचा साखरपुडा झाला आणि 9 महिन्यांच्या गॅपनंतर आमचं लग्न झालं. का? कारण माझी एक एक्झाम होती CS प्रोफेशनलची आणि ती मला क्लिअर करायची होती.
हं, हं, हं.
आणि त्यावेळी मी त्यांना इन्सिस्ट केलं की नाही, मला एक्झाम क्लिअर करायची लग्नापूर्वी. तर त्याने ते म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही आहे, तुझी एक्झाम आहे, तू दे, त्यानंतर आपण लग्न करू. मग माझा डिसेंबरचा जो अटेम्प्ट होता तो मी दिला आणि त्यानंतर मग आमचं जानेवारीला लग्न झालं.
पण क्लिअर झाली एक्झाम?
नाही. <laughs> त्यावेळी एक्झाम क्लिअर झाली नाही.
<laughs>
जसं मी म्हटलं होतं की one of the toughest course आहे.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं की लग्न झाल्यानंतर 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागला मला ती एक्झाम क्लिअर करायला.
लग्नानंतर 2-3 वर्ष एक्झाम क्लिअर करायला लागले, तर त्या काळामध्ये काही डिप्रेशन वगैरे किंवा काही असं आलं होतं का?
नक्कीच डिप्रेशन हा शब्द म्हणजे मला असं वाटतं की जे courses CA, CS, doctor, engineer जे करतात त्यांच्या म्हणजे त्या हो, त्यांच्या डायरीत असतोच तो वर्ड.
डायरीतच आहे. <laughs>
कारण ज्यावेळी आपण ह्या कोर्सेसचा अभ्यास करत असतो, वास्ट पोर्शन असतो. पोर्शन 9-9 सब्जेक्टचा एका वेळी अभ्यास करावा लागतो आणि त्या 9 दिवसाच्या गॅपमध्ये आपल्याला पूर्ण जेवढा अभ्यास केला आहे तो पूर्णपणे लिहायचा असतो. त्यामुळे कितपत यश मिळेल आपल्याला याची काही खात्री नसते.
हं.
आणि त्या 9 दिवसामध्ये आपल्याला जेवढं आठवतंय तेवढंच लिहायचं आणि जो रिझल्ट येईल त्याला ॲक्सेप्ट करायचा. सो मला असं वाटतंय ज्यावेळी मी एक्झाम दिली, म्हणजे लग्न झाल्यानंतर एक्झाम दिली. एक्झाम दिल्यानंतर तेही अपयशी ठरले मी. त्यानंतर मला असं वाटतंय मी अजून 2 अटेम्प्ट दिले. 2 अटेम्प्ट दिल्यानंतरही माझी एक्झाम क्लिअर झाली नव्हती आणि मीन टाईम मला कळालं की मी प्रेग्नंट आहे. <chuckles>
ओह! <laughs> Double exam.
हो. <chuckles> Double exam, yes.
<laughs>
तर आणि तो फेज होता म्हणजे डिप्रेशन त्याच्यामध्ये मला आलं होतं, की आता हे एक्झाम क्लिअर करायचं आहे की बेबी बघायचं आहे मला. कारण फर्स्ट प्रेग्नन्सी म्हटल्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात जे आपल्याला माहीत नसतात कसं करायचं काय किंवा इतरही पारिवारिक ज्या काही लिमिटेशन्स असतात तेही असतात आपल्याकडे.
बरोबर. हो.
मीन टाईम मला अभ्यासही करायचा होता. तर या सगळ्या गोष्टींचा गोंधळ असा उडाला होता माझ्या डोक्यामध्ये, की आता काय करायचं? कसा अभ्यास करणार आहे? कसं बेबीला सांभाळणार आहे? तर या सगळ्या गोष्टी सुरू होत्या माझ्या.
हं.
आणि मला असं वाटतं, की ज्यावेळी मी 9 महिन्यांची प्रेग्नंट होती. त्यावेळीही मी CAची एक्झाम दिली होती, कारण मला तो डिले नको होता.
हं, हं, हं.
मला कुठल्याही परिस्थितीत माझी एक्झाम क्लिअर करायची होती. सो मी 9 महिन्याची प्रेग्नंट असताना मी ती एक्झाम दिली. त्यानंतर बेबी डिलिव्हर केल्यानंतर ती 3 महिन्याची असताना बेबी, मी ती एक्झाम दिलेली आहे आणि त्यावेळी मी ती एक्झाम क्लिअर केली.
म्हणजे बेबी लकी ठरला असं म्हणायला हरकतच नाही.
येस, नक्कीच. <laughs> ती लकी चॅम्प आहे आणि लकीली ती मुलगी झाली मला याचं फार आनंद आहे.
<laughs> वाह! <chuckles>
आणि मुलगी झाल्यानंतर मला असं वाटते एवढा आनंद आमच्या घरी झाला होता, की पूर्ण गावाला आम्ही काजू-कतरी वाटले होते.
अरे वाह!
<laughs> येस.
<laughs> आणि मग एक कन्फ्युजन असतं बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये की CA आणि CS, तर या दोन्हींमध्ये नेमका फरक काय?
हं. येस. खूपच छान प्रश्न आहे. CA आणि CS हा बहुतेक मुलांमध्ये जो कन्फ्युजन असतं की what is CS आणि what is CA आणि कुठल्या कोर्ससाठी आपण जायला पाहिजे, करायला पाहिजे. तर बेसिक डिफरन्स हा आहे की म्हणजे लेमॅन लँग्वेजमध्ये मी तुला सांगते. ज्यावेळी एखादा समजा मला कानामध्ये काहीतरी, सॉरी, समजा आपण एक्झाम्पल घेऊ शकतो की मला स्किनला काही प्रॉब्लेम झालेला आहे आणि मला डॉक्टरकडे जायचं आहे. नॉर्मली आपण काय करतो, एखाद्या फिजिशियनकडे जातो कारण तो डॉक्टर असतो.
हो.
फिजिशियनकडे गेल्यानंतर त्याला जे अवगत असतं, त्याला जेवढं माहीत असतं तेवढं ते लिहून देत. They are not specialist. Skin specialist वेगळे असतात. तसंच ज्यावेळी एखादी कंपनी आपण रजिस्टर करणार असतो, तर आपल्या डोक्यात येतं CAकडे जाणं, कारण आपल्या कम्युनिटीमध्ये CA हे नाव प्रचलित आहे, CS नाही आहे.
हं.
अजूनही बऱ्याच दुर्गम भागामध्ये जर आपण गेलो सिटीज सोडून, तर तिथे CS नावाची अजून काय गोष्ट असते किंवा कसला कोर्स असतो हे अजूनही लोकांना माहीत नाही आहे.
हं, हं, हं.
तर ज्यावेळी आपण एखाद्या स्किन स्पेशलिस्टकडे जातो आणि ती व्यवस्थित ट्रीटमेंट आपल्याला त्यावेळी मिळते आणि झाल्यानंतर काय उपाययोजना करायच्या आहेत किंवा काय तुम्हाला प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत ती स्किन व्यवस्थित करण्यासाठी, जसे ते स्पेशलिस्ट सांगू शकतात, तसंच मला असं वाटतं की एखादी कंपनी ज्यावेळी रजिस्टर करायची असते तर त्यावेळी आपल्याला CSकडे जायला हवं. का? कारण रजिस्ट्रेशन प्रोसेस जी असते व्यवस्थित समजून सांगण्याचं काम हे CS करत असते. कंपनी कशी पुढे घेऊन जायची, त्याचे लीगल कंप्लायन्सेस काय आहेत हे CS तुम्हाला समजवत असतं. वेअरॲज ज्यावेळी तुम्हाला कंपनीचं ऑडिट करायचं असतं, तुमच्या टॅक्सेशन, तुमचे GST, तुमचं डायरेक्ट टॅक्स, इनडायरेक्ट टॅक्स, या सर्व गोष्टी तुम्हाला CA समजून सांगतात. त्यामुळे मला असं वाटतं की या उदाहरणाने बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या असतील की स्पेशलिस्ट वेगळे असतात.
हे वेगळे असतात.
<laughs> जर एखादं काम म्हणजे जर एखादी कंपनी तुम्हाला चालू करायची आहे तर ती कंपनी चालू करताना तुम्हाला कुठल्या गोष्टींकडे लक्ष
<chuckles> हं.
लक्ष दिलं पाहिजे.
येस, कुठल्या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे, कुठल्या गोष्टींच्या काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पेनल्टीज लागणार नाही. तर या सर्व गोष्टी मला असं वाटतं CS व्यवस्थितपणे तुम्हाला समजून सांगू शकतात आणि वाईजली असं तुमचा CA आणि CS असे तुम्ही निवडावे आणि यातून मला असं वाटतं की बऱ्याच मुलांना कळेल की what is the difference. तुम्ही CA निवडणार असाल, जर तुमचा प्रॅक्टिकल पार्ट फार चांगला असेल, प्रॅक्टिकल इन the sense जर तुमचे मॅथ्स कॅल्क्युलेशन चांगले असेल, तुमचं अकाउंटिंग चांगलं असेल, तुमचं टॅक्सेशन चांगलं असेल, तर बेसिकली तुम्ही CS course निवडायला हवा. वेअरॲज तुम्ही जर थिअरिटिकल पार्टमध्ये चांगले असाल, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितपणे पाठांतर चांगलं होतं आहे तुमचं, तुमचा म्हणजे जे वाचन आहे ते व्यवस्थित आहे आणि तुम्हाला गोष्टी लक्षात राहतात, तर मग तुम्ही थिअरिटिकल पार्ट चांगला असल्यामुळे तुम्ही CS course निवडू शकता.
ओके.
येस.
मग आता तुम्ही जी कंपनी रन करता तिचं काम कसं चालतं?
येस, thank you <chuckles> हा प्रश्न विचारल्याबद्दल.
<chuckles>
तर माझी जी कंपनी मी स्टार्ट केली, बेसिकली 2020मध्ये मी माझं CS course हा कंप्लीट केला. नाही, <chuckles> 2019मध्ये मी माझं CS course complete केला आणि 2019मध्ये माझ्या मुलीचाही जन्म, तुला जसं म्हटलं की मुलीचा जन्म झाल्यानंतर CS course माझा कंप्लीट झाला होता. आणि त्यानंतर मग असं झालं की आता बेबी लहान आहे आणि बाहेर जाऊन मला कुठेही नोकरी करायची संधी तशी होती, बट बाहेर पडता येत नव्हतं, कारण बेबी लहान आहे आणि संगोपन करण्यासाठी माझ्याकडे असे बरेच लोकं नव्हते घरातले की जे सांभाळू शकतात किंवा तसं घरी वातावरण नव्हतं.
हं. हं, हं, हं.
सो मग मी ठरवलं की ठीक आहे. आणि मीन टाईम कोविडही आलं होतं आणि कोविडमध्ये मला असं वाटतं की ज्यावेळी मी पास झाली त्यानंतर बरीच स्वप्न अशी रंगवली होती की मला हे करायचं आहे, मला एवढ्या लोकांशी भेटायचं आहे आणि मला असं रन करायची आहे माझी कंपनी किंवा या सगळ्या गोष्टी डोक्यात किंवा पेपरवरती मी सर्व लिहून ठेवलं होतं.
हं, हं. हं, हं.
पण ज्यावेळी कोविड आलं आणि असं वाटलं की पहिलं लॉकडाऊन संपेल आणि मी सुरू करेल, दुसरं संपेल, मी सुरू करेल, पण 2 वर्षे यातच गेले आणि मला माझ्या कंपनीचं काही काम करता, म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टींसाठी एखाद्या क्लायंटचा फोन जरी आला तरी मला असं वाटायचं की अरे वा, <chuckles> कोणीतरी फोन केला आहे मला.
<chuckles>
तर ते 2 वर्ष असेच गेले आणि 2022मध्ये मला असं वाटतं की मी माझं पूर्णपणे फोकसली जे काम असतं ते सुरू केलं. मीन टाईम मी घरूनच करत होते. का? कारण बेबी लहान होतं, तिला सांभाळून मला करावं लागत होतं. ज्यावेळी कोविड सुरू होतं त्यावेळी मला डॉक्टर संजय पांढरे म्हणून आहेत, तर त्यांनी मला एकदा मीटिंगसाठी बोलवलं आणि मीटिंगसाठी बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्याकडे काही शेतकरी आहेत ज्यांना तुम्हाला काही गोष्टी कंप्लायन्स कसे असतात, शेतकरी उत्पादक कंपनी काय असते आणि त्या रिलेटेड कंप्लायन्स तुम्हाला समजून सांगायचे, तर तुम्ही करू शकाल काही गोष्ट. आणि मला कुठलीही संधी न घालवता हे काम करायचंच होतं, कारण कोविड म्हटल्यानंतर किती दिवसाचा हा लॉकडाऊन असेल, कधी संपेल माहीत नाही.
हो.
संधी समोरून येत आहे आणि ती मी ग्रॅब केली. आणि त्यावेळी मला असं वाटते आत्तापर्यंत, तेव्हापासून आत्तापर्यंत मी एक 10-1 हजारापर्यंत शेतकरी असेल त्यांना ट्रेन केले व्यवस्थितपणे.
अरे वा. <chuckles>
येस. तर प्रश्न काय होता मी विसरली. <laughs> हां.
तुम्ही कंपनी रन कशी करता तुमची?
सो तर मग 2022 नंतर फोकसली मी काम करायला लागली आणि काम करताना माझ्या लक्षात आलं की आपण फक्त क्लायंटला सर्व्हिस देतोय, तर आपलं एक छोटीशी काहीतरी कंपनी असावी, फर्म असावी, त्याला काहीतरी एक नाव असावं. तर मग मी त्यावेळी 2022ला मी ते रजिस्टर केलं आणि रजिस्टर छाया के असोसिएट असं ते नाव, छाया के म्हटल्यानंतर माझ्या बरंच कन्फ्युजन होतं की छाया कोळेकर आणि कोळपे असं के ते के त्याच्यावरून घेतला की कुठेही कोणालाही कमीपणा नसावा.
अच्छा. हं, हं. <chuckles>
तर असं होतं. छाया के असोसिएट मी त्यावेळी स्टार्ट केलं आणि घरून करता करता नंतर मला असं वाटायला लागली की काम वाढतंय आता माझं आणि काम वाढल्यानंतर माझ्याकडे समोरून एक ट्रेनी आला आणि मला असं वाटलं की हां, आता ट्रेनी आलाय म्हटल्यानंतर मला असं वाटतं की बाहेर पडायला हवं, घरून आता मी करू शकत नाही. तर मग मी एका छोट्या ऑफिसमध्ये शेअरिंग बेसवरती माझं ऑफिस सुरू केलं आणि त्यानंतर वर्षभरानंतरच मला असं वाटलं की नाही, आता आपण मोठ्या स्केलवरती करायला हवं. तर आता माझं IT टावरला एक 750च्या स्क्वेअर फीटमध्ये ऑफिस आहे.
अरे वाह!
10 एक माझे एम्प्लॉई आहे ज्यांच्याबरोबर मी काम करते आणि 500हून अधिक कंपन्या, म्हणजे फक्त राज्यस्तरीय नाही, आपल्या पुण्यातल्या नाही तर आंतरराष्ट्रीय लेवलवरचे जे क्लायंट्स आहेत ते मी आता हँडल करते.
अरे वाह!
सो ही जर्नी आहे ऑफिसची.
<chuckles>
येस.
यासोबतच तुम्ही अजून सामाजिक कामही करता. विजन असेल किंवा आपली विजन शक्ती याचं काम कसं चालतं?
विजन शक्ती फाउंडेशन. येस. तर आत्ता 2000 मला असं वाटतंय 2024मध्ये विजन शक्ती फाउंडेशनची स्थापना मी केली. का? कारण मला असं वाटलं की आपले जे समाज आहे किंवा आपल्या समाजामधील ज्या स्त्रिया आहेत त्यांना अजूनही ते शिक्षण जे घेण्याचे, हेच माझा उद्देश होता की बऱ्याच आपल्या समाजातील ज्या स्त्रिया आहेत किंवा मुली आहेत, मी ज्यावेळी गावाकडे जाते किंवा कुठल्याही एका कार्यक्रमात जाते त्यावेळी त्या समोरून मुली येतात आणि मला विचारतात, ताई मी काय करू, मी आता 10वी झाले, माझं 12वी झाले, मी पुढचा प्रवास कसा करू किंवा कुठलं स्ट्रीम निवडू जेणेकरून मला ती करिअर अपॉर्च्युनिटी मिळेल किंवा मी काय करू, मला आता खूप कन्फ्युजन आहे. तर मग मला असं वाटलं की या मुलींना किंवा शाळकरूचे मुलं आहे ज्यांना करिअर अपॉर्च्युनिटीज माहीत नाही आहेत किंवा आत्ता जे नवीन मार्केटमध्ये बरेच काही काही कोर्सेस अवेलेबल आहेत जे त्यावेळी आमच्याकडे त्या फॅसिलिटीज आपल्याकडे नव्हत्या, आत्ता बऱ्याच आलेल्या आहेत. इंटरनेट इंटरनेटमुळे बऱ्याच गोष्टी अवगत झालेल्या आहेत आपल्याला.
हं, हं, हं.
तर या सर्व गोष्टी असताना मग मला असं वाटलं की त्यांच्यापर्यंत हे नॉलेज पोहोचत नाही आहे आणि ते पोहोचवण्याचं काम कोणीतरी केलं पाहिजे आणि म्हणून मग हे विजन शक्ती फाउंडेशन मी सुरू केलं.
हं.
विजन शक्ती हे नाव देण्याच्या मागेही एक संकल्पना आहे, ती म्हणजे शक्ती म्हणजे स्त्री. जसं आता नवदुर्गेचा उत्सव सुरू आहे आणि ती शक्तीला प्रेरणा कशी मिळेल, शक्तीची विजन कशी हवी आहे, पुढे ती कशी जाईल, तिची वाटचाल कशी हवी आहे, तर त्या संदर्भात ते नाव आम्ही त्याला दिलं आणि आता तो प्रवास सुरू आहे.
हो. हं, हं, हं. खूप खूप शुभेच्छा तुमच्या या प्रवासासाठी आमच्याकडनं आणि तुम्ही इथे आलात, आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.